नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हा बघा साडीमधला जो ब्लाऊज पीस असतो तो शिवून नसतो घेतलेला, तर तो असाच घरात बेकार पडलेला असतो. तर हा माझ्या मम्मीचा आहे, ती काय साडीवरचे ब्लाऊज शिवत नाही आणि मग तिचे असेच पडतात आणि ते माझ्याकडे येतात उपयोगासाठी. तर याच्या अगोदर आपण लेस काढून घेऊया. ही लेस आपण नंतर कुठेही वापरू शकतो. ठीक आहे, तर मी लेस साईडला काढून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीचा आपला हा ब्लाऊज पीस आहे साडीमधला. आणि त्यानंतर मी इथे गोणी पण कट करून घेतलेली आहे. आता गोणीचं माप किती घेतलेलं आहे ते पण सांगते. इथे काय अस्तर वगैरे वापरणार नाही आहे, फक्त गोणी आणि ब्लाऊज पीसचाच वापर करणार आहोत आपण. तर याची लांबी घेतलेली आहे मी साडेतेवीस इंच आणि रुंदी घेतलेली आहे एकोणावीस इंच. तर साडेतेवीस बाय एकोणावीस इंचाचा आपण आयताकृती गोणीचा कपडा कट करून घेतलेला आहे. आता ब्लाऊज पीस पण आपल्याला सेम त्याच मापाचा कट करून घ्यायचा आहे, फक्त एखादा इंच वाढव कट करायचा आहे, कारण की आपल्याला याला क्विल्टिंग करण्यासाठी थोडासा वाढवच कपडा ठेवायचा असतो. आणि मी इथे अस्तर पण नाही वापरणार, फक्त गोणी आणि ब्लाऊज पीसच क्विल्टिंग करून घेणार आहेत. ठीक आहे, आणि कडे कडेने बघा मी अशा पद्धतीने कटिंग पण करून घेतलेलं आहे आणि थोडासा एक्स्ट्राच ठेवलेला आहे, नंतर तो आपण क्विल्ट करू. आणि त्यानंतर मी इथे पुन्हा दोन गोणीचे कापड कट केले. याची रुंदी आहे साडेपाच इंच आणि लांबी आहे नऊ इंच. ठीक आहे, तर हे दोन पीस आहे साडेपाच बाय नऊ इंचाचे आणि हे पण आपण ब्लाऊज पीस कट करून घेऊ सेम ह्याच मापाचा दोन पीस. तर दोनही मी अशा पद्धतीने फोल्ड करून टाकलेला आहे ब्लाऊज पीसवरती आणि दोन्ही पण पार्ट आपले एकाच वेळेस सोबतच कटिंग झालेले आहेत. ठीक आहे, आता यानंतर आपण याला क्विल्टिंग करून घेऊया. तर तुम्ही अगोदर टाचणी पण लावून घेऊ शकता क्विल्टिंग करण्याच्या अगोदर, म्हणजे सोपं पडेल तुम्हाला क्विल्टिंग करायला. तर चला आता शिलाई मशीनवर दाखवते क्विल्टिंग कशी करायची. तर मैत्रिणींनो, मी त्या अगोदर चार ठिकाणी टाचणी लावून घेतलेली, म्हणजे आपल्या साडीचा ब्लाऊजचा कपडा सुळसुळा असतो तो तो सटकू नये इकडे तिकडे, यासाठी एक दोन तीन आणि चार अशा चार ठिकाणी टाचणी लावून घेतलेली. आता आपण यावरती क्विल्ट करून घेतोय. आणि बघा क्विल्टिंग करताना आपण एकाच डायरेक्शनने अगोदर क्विल्टिंग करायची आहे, म्हणजे जर आपण उभ्या टिपा मारत असेल तर पूर्ण कापडाला अगोदर उभ्याच टिपा मारून घ्यायच्या आहे आणि आडव्या मारत असेल तर सर्व टिपा अगोदर आडव्याच मारून घ्यायच्या, म्हणजे कुठेही आपली चुनी वगैरे येत नाही. आता मी तुम्हाला आतील साईड पण दाखवेन. ही पूर्ण क्विल्टिंग झाल्याच्या नंतर अगदी फिनिशिंग सहित आपली खूप सुंदर अशी क्विल्टिंग तयार होते. आणि हाताने अगोदर हा कपडा प्रेस करत राहायचा, म्हणजे व्यवस्थित कुठेही चुन्या वगैरे पडत नाहीत. ठीक आहे, तसं मी तुम्हाला एक सेपरेट व्हिडिओ पण दिलेला आहे क्विल्टिंग कशी करायची, ज्या ताईंना जर येत नसेल तर तुम्हाला मी तो व्हिडिओ पण लिंक देते. आणि एक्स्ट्राचा पार्ट आपण नंतर कटिंग करून घेऊ जेव्हा एका डायरेक्शनने टिपा मारून पूर्ण झाल्याच्या नंतर. आणि मला खूप साऱ्या रिक्वेस्ट येत होत्या की शिलाई मशीनचा कवर दाखवा, तसंच मी या अगोदर पण दाखवलेलं होतं आणि त्याला जवळजवळ एक वर्ष होऊन गेलं आणि मी तेच कवर अजून वापरते. आता म्हटलं चला बऱ्याचशा रिक्वेस्ट येत आहेत तर आपण वर्षानुवर्ष टिकणारं वॉटरप्रूफ आणि गोणीचं असल्यामुळे खूप मजबूत आहे टिकायला, कारण की ते खूप वर्ष जातं आणि काहीच होत नाही त्याला. तुम्ही धुवून पुन्हा पुन्हा वापरू शकता, वॉशेबल आहे आणि मशीन वॉश पण करू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला मी शिलाई मशीनचं कवर दाखवलेलं आहे. तर बोलता बोलता बघा माझ्या आडव्या टिपा पण मारून झालेल्या आहे आणि पूर्ण क्विल्टिंग झालेली आहे. आता राहिलेल्या दोन कापडाला पण मी करून घेते.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी तीनही पार्टला क्विल्टिंग करून घेतलेली आहे आडव्या उभ्या टिपा मारून. ठीक आहे, तर गोणी आणि ब्लाऊज पीस जोडून घेतलेले आहे आणि यावरती आडव्या उभ्या टिपा मारून पण क्विल्टिंग करून घेतलेली आहे. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने लांबीनुसार कपडा फोल्ड करून घ्यायचा आहे. जिकडनं आपली तेवीस इंच लांबी होती त्या साईडने मी हा कपडा अशा प्रकारे फोल्ड करून घेतलेला आहे आणि बरोबर आपल्याला सेंटरला इथे मार्क करून घ्यायचा आहे. तर लांबीनुसार मी हे कपडा फोल्ड करून घेतलेला आहे, बरोबर सेंटरला आपण इथे मार्क केलं आहे. आता हे साईडला तुम्ही मार्किंग नाही केलं तरी चालेल, पण तरी पण मी तुम्हाला सांगते, आपण साडेपाच इंच रुंदी घेतली ती साईडची, तर आपल्याला इथं दोन आणि वरती सात लाईन म्हणजे अडीचच्या वरती दोन लाईन अशा पद्धतीने दोन्ही कडेकडेला टिपा म्हणजे मार्किंग करून घ्यायची सेंटर पॉईंटपासून. मी तुम्हाला पट्टीवरती पण दाखवत आहे आणि नाही केलं तरी पण चालतंय, कारण की फक्त सेंटरला सेंटर पॉईंट मॅच करून पण तुम्ही हा कपडा जोडू शकता. आता मी आतील साईडने मार्किंग केली, नंतर आपल्याला ती वरतून पण करायची आहे. आणि हा बघा साईडचा पॅटर्न आहे तो, याची पण आपल्याला सेंटर काढून घ्यायचा आहे आणि हा आपल्याला वरच्या साईडने जोडून घ्यायचा आहे, न की आतील साईडने, कारण की मग वरच्या साईडने जोडलं तर आपल्याला पायपिंग करण्याची गरज पडत नाही आणि आतील साईडने जोडलं तर गरज पडते. तर मी बघा वरच्या साईडने अशा पद्धतीने ठेवून घेतलेला आहे आता साईडचा पॅटर्न आणि कडेकडेने थोडंसं ओपन ठेवायचं आहे आणि एवढ्या जागेत स्टिच करून घ्यायचं आहे. दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने. आणि दुसऱ्या साईडने बघा मी फक्त सेंटरला सेंटर मॅच केलेलं आहे, कडेचे पॉईंट नाही दिले तरी पण चालेल आणि थोडंसं कडेने ओपन ठेवायचं आहे अर्धा इंचाची मार्जिन सोडून. तर चला आता आपण हे दोनही साईडचे जे पॅटर्न आहे ते स्टिच करून घेऊया. ठीक आहे, तर कडेकडेला मी थोडंसं ओपनच ठेवलेलं आहे. आता हा कपडा माझा खाली पडला होता त्यामुळे मी तो पुन्हा म्हणजे उचलून घेतला आणि हा पण साईडचा पॅटर्न आपण जोडून घेतलेला आहे. तर दोनही पॅटर्न आपले जोडून झालेले आहे. आता यावरती मी पुन्हा डबल डबल टिप पण मारून घेत आहे, जेणेकरून ते खूप मजबूत राहील, पक्कं राहील. ठीक आहे, आणि इथे पण आपल्याला अशा प्रकारे स्टिच करून घ्यायचं आहे. ठीक आहे, या साईडने आणि ह्या साईडला पण आपण अशा पद्धतीने हा कपडा पकडून घेणार आहोत आणि यावरतीच स्टिच पण करून घेऊया. सेम अशाच पद्धतीने आपण इकडच्या साईडने पण जोडून घेऊया. अगोदर, अ, असं कडेला स्टिच करायचं म्हणजे सुरुवातीला आणि नंतर अशा पद्धतीने. तर चला लगेचच स्टिच पण करून घेते. एका साईडने स्टिच केलं, आता वरच्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने स्टिच करून घेऊ. ठीक आहे, तर बघा एका साईडने आपण अशा पद्धतीने हा जो कपडा आहे कडेचा तो जोडून घेतलेला आहे. आता अशाच पद्धतीने आपण राहिलेल्या दुसऱ्या बाजूस आपण स्टिच करून घेऊया. तर बघा दोनही साईडने आपण हा जो कडेकडेचा पार्ट होता तो जोडून घेतलेला आहे आणि जोडल्याच्या नंतर तो आपला अशा पद्धतीने दिसत आहे. ठीक आहे, आता यानंतर आपण राईट साईडला टर्न करून घेऊया.
तर व्यवस्थित मी याचे कोणी कोपरे बाहेर काढून घेतलेले. आता आपण अगोदर शिलाई मशीनला घालून पण बघूया लगेच, म्हणजे काही कमी जास्त असेल तर तो तुम्ही इथे करेक्ट पण करून घेऊ शकता. तर बघा अशा पद्धतीने एकदम व्यवस्थित बसलेला आहे, कुठेही आपलं जास्त वगैरे झालेलं नाही किंवा कमी पण पडलेलं नाही. आता आपल्याला खालच्या साईडने पायपिंग करून घ्यायची आहे आणि इकडनं पण हँडल तयार करून घ्यायचे. तर इकडे आपण वेगळ्या कापडाची पायपिंग करून घेणार आहोत पूर्ण बॉटमला इथून तिथून. त्यानंतर मैत्रिणी याच्या कडेकडेने पायपिंग करण्यासाठी मी इथे जुन्या साडीची लेस घेतलेली आहे. तुमच्याकडे जर लेस नसेल तर तुम्ही हाच कपडा घेतला ब्लाऊज पीसचा तरीही चालेल, पण मी इथे लेसच लावत आहे. अशा पद्धतीने तुम्ही एका साईडने अगोदर आपल्याला ती फोल्ड करून घ्यायची आहे, म्हणजे धागे वगैरे निघू नये यासाठी. ठीक आहे, एका साईडने फोल्ड केलं डबल. आता यानंतर आपल्याला तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अगोदर अशी पायपिंग करून मग अशी पलटी मारून घेतली तरी चालेल, किंवा मग सोबतच क-, स्टिच केलं तरीही चालणार आहे. तर बघा मी अशा पद्धतीने सोबतच स्टिच करून घेणार आहे, म्हणजे खालची आणि वरची दोन्ही बाजू आपल्या एकाच वेळेत स्टिच होणार आहे अशा पद्धतीने. ठीक आहे, तर मी इथे साडीची लेस घेतलेली आहे, त्यामुळे इकडनं आपल्याला डबल फोल्ड करण्याची काहीच गरज नाही, कारण की साडीच्या लेसला कुठे धागे वगैरे निघत नाही कडेकडेला, त्यामुळेच मी इथे साडीची लेस घेतलेली आहे. म्हणजे आपली पायपिंग करायला पण जास्त वेळ नाही लागत, झटपट पण होते आणि, अ, फिनिशिंग पण आणि दिसायला पण खूप सुंदर असं आपलं हे कवर दिसतं. तर मी माझ्या शिलाई मशीनच्या मापाचं कवर तुम्हाला शिवून दाखवलेलं आहे. तुमची मशीन म्हणजे कोणती आहे त्यानुसार पण तुम्ही शिवू शकता आणि त्याच्यामध्ये समजा, अ, आडवं आणि लांबी रुंदीचं माप घ्यायचं आणि त्याच्यामध्ये तुम्ही चार इंच पाच इंच वाढव घ्यायचं आणि त्यानुसार पण तुम्ही अशा पद्धतीने शिवू शकता. तर बघा अशा पद्धतीने आपली खूप लवकर अशी ही पायपिंग करून झालेली आहे आणि आतमधून पण बघा किती फिनिशिंग आहे. आता कडेकडेने आपण हँडलसाठी मी इथे जो आपण लेस काढून घेतली होती बघा सुरुवातीला ह्याच ब्लाऊज पीसची, तर तीच मी डबल फोल्ड करून घेत आहे, म्हणजे आपल्याला हँडल तयार करायचे आहे त्यासाठी. आणि बघा इथपर्यंत मी पूर्ण लेस एका ठिकाणी कडेकडेने स्टिच केली आणि आपल्याला ते अशा पद्धतीने कडेकडेने हँडल लावून घ्यायचं आहे. विदाऊट मेजरमेंट मी कट केलेलं आहे, पुढे सांगते मी तुम्हाला याचं माप. तर याचं माप घेतलेलं आहे मी नऊ इंच. ठीक आहे, तर मी हे जे हँडल आहे हे पूर्ण, अ, कवर शिवून झाल्याच्या नंतर लावत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे साईडचे पॅटर्न जोडण्याच्या अगोदर सेंटर पॉईंटपासून हे जे हँडल आहे ते जोडून घेऊ शकता आणि नंतर पण जोडता येते, काहीच अवघड नाही. अगोदर तुम्ही टाचणी लावून घ्यायची म्हणजे स्टिच करायला बरं पडतं आणि थोडंसं फोल्ड करून घ्यायचं आणि अगोदर इथे टाचणी लावून घ्यायची. तर मी अगोदर टाचणी लावून घेत आहे दोनही हँडलला आणि बघा अशा पद्धतीने फोल्ड करून आपण हे दोनही हँडल स्टिच करून घेऊ. तर चला मी हँडल स्टिच करून घेते आणि स्टिच करून झाल्याच्या नंतर मग तुम्हाला दाखवते. ठीक आहे, तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी हे जे दोनही हँडल होते ते स्टिच करून घेतलेले आहे. ठीक आहे, या साईडने पण आपण हे जे हँडल आहे ते अशा पद्धतीने स्टिच करून घेतलेले आहे. फायनली अशा पद्धतीने खूप सुंदर असं आपलं हे शिलाई मशीनचं कवर बनून तयार झालेलं आहे आणि आतमध्ये पण बघा अगदी फिनिशिंग सहित आपले हे कवर बनून तयार झालेलं आहे धुळीपासून वाचवण्यासाठी. आणि आपण इथे शॉप, अ, गोणीचा वापर केलेला आहे त्याच्यामुळे वॉटरप्रूफ पण असणार आहे. तर चला मी हे तुम्हाला घालून पण दाखवते मशीनला.
तर अशा पद्धतीने दिसत आहे. आपण हे जे हँडल आहे ते या पद्धतीने यावरती घालून कव्हर करून ठेवू शकतो. तुमची ज्या साईजची मशीन असेल, कोणत्याही साईजची असू द्या, तुम्हाला थोडंसं वाढव कपडा लागणार आहे, म्हणजे सर्वच ठिकाणी तुमचं हे पुरणार आहे. तर बघा अतिशय मस्त टिकाऊ, मजबूत आणि एकदम झटपट शिवून तयार होणार आपलं हे शिलाई मशीनचं कवर आहे त्या. आणि इकडनं माझी मोटर पण आहे, तर ती मोटर पण कवर झालेली आहे. एवढ्या मोठ्या साईजमधलं आपलं हे कवर बनवून तयार झालं आहे. आणि हे हँडल पण काढायला आणि ठेवायला अगदी इझी आहे. आता माझ्या एका हातात मोबाईल आहे त्यामुळे मला हे दोन्ही हँडल धरता येत नाही, तरी मी तुम्हाला लास्टला दाखवते. आणि बघा किती सुंदर आहे, टिकायला पण मजबूत आहे. आता मी जे गेल्या वर्षी शिवलेलं होतं तेच मी अजून पण वापरते, ते पण दाखवते तुम्हाला. आणि बघा हे जे कवर आहे हे मी मागच्या वर्षी शिवलं होतं, अजून पण तेच वापरते मी, त्याला काहीच झालेलं नाही. पण खूप साऱ्या रिक्वेस्ट येत होत्या की शिलाई मशीनचं कवर दाखवा, तेव्हा मी ह्याच व्हिडिओची लिंक देत होते तुम्हाला. आणि हे मी जेव्हापासून शिवलं आहे तेव्हापासून हेच वापरते माझ्या मशीनला. आणि हे पण खूप टिकाऊ आहे, कारण की मी गोणीच वापरली होती मध्ये, आणि हे पण आपण गोणी वापरून केलेलं आहे, त्याच्यामुळे वर्षानुवर्ष टिकणार आहे, कुठेही खराब वगैरे होत नाही, धुवून पुन्हा पुन्हा वापरू शकता तुम्ही, वॉशेबल आहे. अशा पद्धतीचं मी तुम्हाला हे शिलाई मशीनचं कवर शिवून दाखवलेलं आहे, बॅक साईडने पण दाखवत आहे, अशा पद्धतीने आहे. तर मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. आणि बघा काढायला घालायला पण किती सोपं आहे. अशा पद्धतीने काढायचं आणि अशा पद्धतीने ठेवायचं, अगदी सिंपल आहे. आणि अशा पद्धतीने आणि माझी मोटर प्लस मशीन दोन्ही पण कव्हर होतं याच्याने.
आणि व्हिडिओ आवडला असेल तर जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर असेच usefull video बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाय.